गुड मॉर्निंग, नमस्कार, जय भगवान, जय गोपीनाथ. कशा आहात सर्वजण? तर काय चालू आहे सर्वांचं? तर माझं तर सध्या कॉलेजला जायचं चालू होतं. म्हणजे आमचं प्रॅक्टिकल होतं त्या दिवशी 6 तारखेला. मी 5 तारखेला आले होते अंबेजोगाईला. म्हटलं रक्षाबंधन पण होईल आणि प्रॅक्टिकल पण होऊन जाईल. मग कॉलेजमध्ये आले होते. तर हा आहे आमचा फर्स्ट इयरचा क्लास. तर आमचं फर्स्ट इयर आणि सेकंड इयर पूर्ण याच क्लासमध्ये गेलेले. तर बघू शकता, मस्त अशी अरेंजमेंट आहे आमच्या कॉलेज क्लासेसची वगैरे. आणि आमचं प्रॅक्टिकल होतं, सो त्यामुळे आमचं कम्युनिटी प्रॅक्टिकल होतं. मग आम्हाला इकडं आपलं परळीच्या जवळ एक गाव आहे, तिथं घेऊन आलो होतो. कनेरवाडी म्हणून एक गाव आहे तिथं. तर आम्हाला घेऊन आले होते आमच्या कॉलेजमधून सर. तर माझे फ्रेंड वगैरे होते. मग आमची कम्युनिटी बॅग पण होती आमच्याकडे. तर ती कम्युनिटी बॅग मग मी म्हणलं जातो तिकडं, मी तुझा व्हिडिओ बनवते म्हणलं. तर तिला मी कम्युनिटी बॅग वर्क असं दाखवायला सांगितले, व्हिडिओ बनवून घेतला. तर हसायली होती खूप, मला पण हसणं कंट्रोलच नाही झालं. आणि ह्या बाया पण मस्त देवाला कुठंतरी जाऊन आल्या होत्या. तिथं मंदिर पण आहे वरती तिकडे. मग नंतर आम्ही त्याच्यानंतर आम्ही आलो डायरेक्ट तिकडून कॉलेजला आलोत. आणि मग त्यांना माझ्या फ्रेंड्सला म्हटलं हाय करा म्हणलं, तुमचा व्हिडिओ बनवते यूट्यूबला टाकायला. मग नंतर आम्ही तिथं 3-4 वाजेपर्यंत थांबलो कॉलेजमध्येच, कारण प्रॅक्टिकल असलं की असंच होतं. टाईम कसं म्हणजे पूर्ण टाईम कॉलेजमध्येच निघून जातो. मग आम्ही निघालो होतो अंबेजोगाईला परत वापस कॉलेजकडून. आणि असा मोठा पाऊस सुरू झाला परळीमध्ये, खूप मोठा पाऊस होता. पूर्ण जे घाट आहे परळीचा तिथून असं पूर्ण पाणी वाहायला होतं आणि असलं मस्त वातावरण झालं होतं खूपच. आणि तिकडून आल्या आल्या थंडी वाजायली होती, म्हणून मग मी म्हणलं चला चहाच बनवून प्यावा म्हणलं. मग मला आईला आणि पप्पांना मस्त चहा बनवला आणि त्यांना पण दिला, मी पण घेतला. आणि मला पण आवडतो चहा, आईला पण खूप आवडतो. आईला तर पिऊ नकोस म्हणते तरी पण आई पिते. तर बघू शकता आमचं हे घर आहे. तर किचन तर मी दाखवली आहेच. नंतर ती बेडरूम आहे आणि हे आहे हॉल. तर आईचं थोडंसं काहीतरी शिवायला चालू होतं वाटतं, ओवीला ड्रेस शिवत होती, बरोबर आहे. तर त्याच्यासाठी मग आई बसली होती आणि मग आईला चहा वगैरे दिला. आणि मग नंतर आला हा आमचा हिरो बॉडीगार्ड मस्त. आणि हे डंबल्स जे आहेत तर त्याने ऑनलाईन मागवले. तर त्याने सगळं व्यायामाचं साहित्य घरीच मागवले. मला जिम करण्यापेक्षा घरी असं मागवलेलं बरं, सर्वांना यूज पण होतो. आणि मस्त अशी तयारी चालू आहे त्याची, मस्त बॉडी बनवत आहे. मला म्हणते थांब आता, जस्ट वेट अँड वॉच, आता बघ कशी बॉडी बनवतो. मग नंतर माझी फ्रेंड येणार होती तेजू. तर मग माझ्या मामाचा मुलगा पण आला होता घरी. तुम्ही पाहिला असेल माझा शॉर्ट व्हिडिओ, मी त्याच्यासोबत काढलेला आहे. माझ्या मामाचा मुलासोबत घरी काढलेला आहे व्हिडिओ मी ते. तर त्याला म्हटलं जरा हळूहळू चाल, गाड्या येत आहेत, असं नको करू म्हणलं, फास्ट फास्ट नको चालू. तर माझी फ्रेंड येणार होती, खूप दिवसांनी आम्ही म्हणजे 1-1.5 वर्षांनी आम्ही भेटणार होतो. तर ती आज इकडं आली होती अंबेजोगाईला, अमरावतीला असते ती कॉलेजला. तिचं पण BSc नर्सिंगच चालू म्हणजे झालं आहे आता.
तर मस्त ती आली आणि मग तिला मी घरी घेऊन जाण्यासाठी इथे, म्हणजे तिला आमचं घर माहीत नाही ना, तर त्याच्यासाठी मग मी तिला तिथं घेण्यासाठी आले होते. आणि नंतर मग आम्ही दोघी मस्त घरी गेलो आणि जेवण वगैरे केलं आणि मग आम्ही मस्त बाहेर फिरायला गेलो. राख्या पण घ्यायच्या होत्या आणि थोडी शॉपिंग पण करायची होती. तिला पण मेकअपचं सामान घ्यायचं होतं. मला म्हणत होते, तुझं काय चालू असते की तू शॉपिंगला येतेस का व्हिडिओ बनवायला येतेस ते सांग. मी म्हणलं शॉपिंगला पण येते आणि व्हिडिओ पण बनवायचा असतो म्हणून येते म्हणलं. तर तिला खूप हसायला आलं, हसूच कंट्रोल नाही झालं. मला म्हणते मलाच व्हिडिओमध्ये गेलीस, तुला पण घे. मी व्हिडिओमध्ये गेले तर माझ्यासमोर राख्या आणून ठेवायली. मग माझा चेहरा मुद्दामून न दिसण्यासाठी माझ्यासमोर राख्याचा म्हणजे असं तिनं कॅमेऱ्याच्या समोर दाखवला. आणि इकडे योगेश्वर देवीचं मंदिर आहे. तर मंदिरामध्ये पण आम्ही नाही, मंदिरामध्ये नव्हतो गेलो, कारण नंतर लगेच आम्हाला घरी जायचं होतं, म्हणून बाहेरूनच दर्शन घेतलं आम्ही. आणि मग दर्शन घेतलं आणि मग घराकडे म्हणजे बाकीचे जे सामान घ्यायचं होतं ते घेण्यासाठी निघालो होतो. तर नंतर आम्ही आलो एका म्हणजे जे काही लेडीजचं सामान भेटतं सगळं तिथं, ज्वेलरी, नंतर मेकअपचं प्रोडक्ट वगैरे सगळं काही काही भेटतं त्या काकांकडे. तर हा आहे डायमंड शॉप, इथं सर्व काही भेटतं. तर नक्की ह्या शॉपला अवश्य भेट द्या. तर इथे सर्व काही सामान भेटतं. मग तिनं एक क्रंच पण घेतला, नंतर एक ब्लॅक कलरचं नेल पॉलिश घेतलं आणि मग तिनं मग नंतर आम्ही घरी आलो. तिनं पण तिकडे गेली तिच्या गावी आणि मी पण माझ्या माझ्या घरी आले. आणि दुसऱ्या दिवशीचा हा व्हिडिओ शूट केलेला आहे मी. तर आम्ही सकाळी म्हटलं काजूची भाजी बनवायची होती आम्हाला आणि त्याच्यासाठी मग मी सगळं सामान घेतलं होतं. जिरे, जे काही मी ग्रेव्ही करून घेतली होती, कांदा आणि टोमॅटो, जे त्याच्यामध्ये थोडीशी हळद टाकली, थोडासा मसाला टाकला होता आधीच. आणि मग ते सगळं काही व्यवस्थित भाजून सॉरी तळून हे केलं, जे तेल सुटेपर्यंत मी त्याला ना कढईमध्ये तळू दिलं मस्त असं. आणि नंतर मग त्याच्यामध्ये काजू टाकून भाजी तयार केली. पण ते भाजीचा पूर्ण व्हिडिओ नाही केला. मग नंतर आम्हाला रात्री रक्षाबंधन म्हणजे राखी बांधायची होती भैयाला पण. मग मी ही साडी वेअर केली होती. कशी दिसत आहे ही साडी नक्की कमेंटमध्ये सांगा. ही आईचीच साडी आहे, आईने मागच्या वेळेस घेतलेली आहे. तर ही तुम्हाला माहीत आहे की म्हणजे इंस्टाग्रामची फेमस साडी झाली आहे. तर ही साडी घेतली आहे. तर माझी जाडी आहे त्याला इग्नोर करा, माझी जाडी वाढत आहे. तर जराशी वाढलेली आहे, 52 kg weight झालेलं आहे माझं. तर जाऊ द्या वेटला काय हे करायचे, पण झालेलं आहे. आणि हे जे आहेत ते माझे पप्पा आहेत. पप्पांना पण राखी बांधून घेतली, भैयाला पण घेतली. आणि नंतर भैयाला मला माझा आशीर्वाद घे. मग आम्ही नंतर निघालो परत लातूरला. मला भैया सोडायला येणार होता आणि तिकडून पण त्याला राखी बांधून घ्यायची होती, म्हणून मग आम्ही निघालो लातूरला. तर आम्ही बायपासने निघालो होतो. तर बघू शकता कसलं सुंदर वातावरण झालं होतं, मस्त निळं निळं आकाश झालं होतं. आणि असं वाटतही नव्हतं पाऊस येईल म्हणून, पण त्या दिवशी पण आला होता थोडासा पाऊस. पण वातावरण एकदम मस्त कडक होतं. त्या वातावरणात चहा प्यायला म्हणजे खूप छान. मग नंतर आम्ही लातूरच्या जवळजवळ म्हणजे लातूरमध्येच पोहोचलो होतो. ते उड्डाणपूल आहे तिथे, तिथे थोडासा व्हिडिओ शूट केला. आणि गाडीवर खूप ऊन लागत होतं, त्यामुळे व्हिडिओ पण जास्त मी काही शूट नाही केला.
तर हे बघू शकता, तर असं प्रकारे मस्त असं लातूरचं वातावरण होतं. मग तिथून आम्ही नंतर MITच्या समोर जे आहे.